नाशिकमध्ये भव्य जन आक्रोश मोर्चाची तयारी, सरकारविरोधी एल्गार. सध्याच्या महायुती सरकारच्या अनागोंदी कारभाराला कंटाळलेल्या शेतकरी, कष्टकरी, व्यापारी वर्ग आणि विद्यार्थ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. या सरकारविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी संयुक्तपणे एक भव्य जन आक्रोश मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे. या मोर्चाची पार्श्वभूमी म्हणून नाशिक जिल्ह्यातील सटाणा येथे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी संयुक्त बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीमध्ये सरकारच्या चुकीच्या धोरणांवर जोरदार टीका करण्यात आली. दिंडे म्हणाले, हे नतभ्रष्ट सरकार शेतकऱ्यांवर कर्जाचे ओझे लादत आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही मिळत नाहीये. जीएसटीमुळे व्यापारी आणि सरकार सर्वसामान्य जनतेची लूट होत आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार वाढला असून मंत्री स्वतःच्या तुंबड्या भरत आहेत. या बैठकीत अंमली पदार्थांच्या वाढत्या विक्रीवरही चिंता व्यक्त करण्यात आली. दिंडे यांनी सरकारवर आरोप केला की हे सरकार देशातील तरुण पिढीला बर्बाद करण्याचे काम करत आहे. येत्या 12 सप्टेंबर रोजी नाशिक येथे हा भव्य जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आणि सर्वसामान्य नागरिकांनी या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. या बैठकीसाठी उबाठाचे जिल्हाप्रमुख जयवंत दिंडे, मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष रतन कुमार, मनसे जिल्हाप्रमुख अंकुश पवार, महानगर प्रमुख सुदाम कोंबडे, उपजिल्हा अध्यक्ष प्रकाश गोसावी यांच्यासह मनसे तालुका अध्यक्ष सतीश विस्पुते, शहर अध्यक्ष पंकज सोनवणे, मंगेश भामरे, उबाठाचे शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दीपक सोनवणे, जिल्हा संघटक अमोल पगार, ज्येष्ठ नेते अरविंद सोनवणे, लालचंद सोनवणे, मुन्ना सोनवणे, अनिल हरी सोनवणे, शहर संघटक राजसिंग चौधरी, उपतालुका प्रमुख पप्पू शेवाळे, उपशहर प्रमुख सुमित सोनवणे, सुरेश पगार, विक्रांत पाटील, युनुस मुल्ला, मंगल सिंग, जोहरी देवीदास सोनवणे, बाळासाहेब अहिरे, थोरात सर, कारभारी पगार, मनोहर अहिरे, दीपक अहिरे, जितेंद्र सूर्यवंशी, मनोहर पाटील, तारिक शेख, इनायत शेख, शेखर परदेशी, रवींद्र सोनवणे, सुनील गायकवाड, संदीप सोनवणे यांच्यासह उबाठा आणि मनसेचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. 24x7 news रिपोर्टसाठी वृत्तसंकलन विभाग.